नमस्कार मित्रांनो, सप्तहिंद केसरी बकासूर आपणास पुढील कोणत्या मैदानावर दिसणार आहे? आत्ताच पार पडलेले फलटणचे मैदान, यामध्ये त्याला 7वा क्रमांक मिळालेला आहे. आणि यापुढील बकासूरचे कोणते मैदान असणार आहे? तर मित्रांनो, पुढील मैदान असणार आहे 14 तारखेचे. हे मैदान होणार आहे गुरुवार दिनांक 14/3/2024 रोजी सकाळी 9 वाजता हे मैदान होणार आहे. मौजे पुरंदावडे, सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे हे मैदान असणार आहे. आणि या मैदानावर बकासूर त्याचबरोबर सर्जासुद्धा असणार आहे आणि काही टॉपचे बैलसुद्धा या मैदानावर येण्याची शक्यता आहेच. तर या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी आहे बक्षीस 2 लाखाचे, दुसऱ्या क्रमांकासाठी 1.5 लाखाचे आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी 1 लाखाचे आहे, चौथ्यासाठी 60,000, पाचव्यासाठी 40, सहाव्यासाठी 25 अशा प्रकारे बक्षिसे आहेत. आणि प्रत्येक बक्षिसामागे एक मानाची ढालसुद्धा असणार आहे. आणि तसेच सेमीफायनलसाठी 2 नंबरला आलेल्या गाडीस 500 रुपये उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येणार आहे या मैदानावर. मित्रांनो, या 14 तारखेच्या मैदानावर सर्वच टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे, कारण याही मैदानावर बक्षिसे मोठमोठी आहेत. प्रथम क्रमांकासाठी 2 लाखाचे बक्षीस आहे, त्यामुळे येथे बकासूर, सर्जा, लारा, कॉकटेल यासारखे टॉपचे बैल पाहावयास मिळतील आणि हेही मैदान खूप गाजणार आहे. फक्त एवढाच फरक आहे की पुढे मतदान होणार आहे आणि आचारसंहिता लागण्याची शक्यतासुद्धा आहे. तर मित्रांनो, 20 तारखेला सुद्धा एक मोठे मैदान होत आहे आणि हे 14 तारखेचे मैदान जवळ आलेले आहे. तर मित्रांनो, येथे बकासूर आपणास पाहावयास मिळणार आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.